राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे कृष्णा भाऊ लोहकरे, आजपर्यंत केलेले काम माझी खरी पावती. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटचे कृष्णा भाऊ लोहकरे यांनी जिल्हा परिषद निवडणुकीसाठी आपली इच्छुक उमेदवारी जाहीर केली आहे. श्री संत सावता महाराज मंदिरात दर्शनासाठी गेले असता हिंदवी न्यूजशी बोलताना त्यांनी सांगितलं की, मी आजपर्यंत कोणत्याही पदावर नसतानाही जनतेसाठी सतत काम केलं आहे. माझं आजवरचं कार्य हेच माझ्या उमेदवारीचं खरं प्रमाणपत्र आहे. लोहकरे यांनी पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांशी चर्चा सुरू असल्याचं सांगत आगामी निवडणुकीत जनतेच्या आशीर्वादाने अधिक बळ मिळवण्याचा विश्वास व्यक्त केला आहे. पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट, पद जिल्हा उपाध्यक्ष संभाजीनगर, नेता कृष्णा भाऊ लोहकरे. ध्येय, उद्देश, कामाबाबत दर्जा. धोरण माझ्या ZP सर्कलमध्ये मूल्ये 1, आदर 2, नैतिकता 3, विश्वास 4, अनुकंपा 5, नवा पायंडा 6, सांधिक कार्य याला सर्वोच्च प्राधान्य आहे. सातत्याने दर्जात सुधारणा करणे यावर आमचा विश्वास आहे. मी सातत्याने हे काम केले आहे आणि करत राहणार.
नमस्कार, हिंदवी न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आपल्यासोबत आहेत कृष्णा भाऊ लोहकरे. भाऊ, जिल्हा परिषद पंचायत समितीनिमित्त आपण जिल्हा परिषदला इच्छुक आहात का?
हो, मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाकडून मी 100% या तिकिटाचा दावेदार आणि हकदार आहे. मी आजपर्यंत केलेली समाजसेवा आणि केलेले काम हे पाहता मला पार्टी मला नक्की न्याय देईन या भावनेतून मी जिल्हा परिषदचा उमेदवार म्हणून आ आ येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये फॉर्म भरणार आहे.
आपण कोणकोणते कामं केलेले आहे आधी सांगू शकता का?
मी आतापर्यंत साधारणतः माझ्या बायो आचे अनेक कामं केलेले, त्यातली मुख्य काम म्हणजे कुपोषण मुक्ती, महिलांना ॲनिमिया झाला तर त्यांच्यासाठी रक्त वाढण्यासाठी प्रयत्न करणे, विविध शासकीय शासकीय योजना राबवणे, कामगार बांधकाम कामगारासाठी त्यांना भांडे मिळवून देणे, कोणावर अन्याय झाला तर त्यासाठी लढणे, अपरात्री अर्ध्या रात्री मला कोणी कॉल केला आणि एका कॉलवर अवेलेबल होणारा मी व्यक्ती आहे. आणि मला कोणाचं असं हेवा देवा नाही का सगळे माझेच म्हणून मी काम करत असतो. माझ्याकडं विरोधक आला तरी त्याचं मी काम करून देतो.
म्हणजे तुम्ही तुम्हाला मतदान केलं किंवा नाही केलं त्याचंही तुम्ही काम करणार का?
हा, मत पहिलं मी विरोधकाचं काम करीन, नंतर माझ्या घरच्याचं काम, म्हणजे माझ्या जवळच्याचं काम करीन. कारण विरोधक हा मला माझा करून घेणं मला महत्त्वाचं वाटतं या ठिकाणी.
म्हणजे तुम्ही मतभेद ठेवणार नाही?
मी मुळात त्या तत्वाचंच नाही आहे. माझ्याकडे जे संस्कार माझ्यावर झालेले आहेत, माझ्या गुरुने जे मला शिकवलं, मी त्याचं पूर्णपणे अवलंबन करणार आहे आणि
सर्वसामान्याला न्याय मिळवण्यासाठी आपण काम करणार.
मी सर्वसाधारण आतापर्यंत न्याय देत, मी कधी निवडणूक लढलो नाही, लढायची इच्छा नाही, पण पक्षानं मला संधी दिली तर मी या संधीचं सोनं नक्की करणार आहे.
आपले साहेब चव्हाण सतीश भाऊ यांच्यासोबत काही वरिष्ठासोबत चर्चा झालेली आहे का?
सतीश भाऊने मला सांगितलं, तू तयारीला लागून जाय, 100% तिकीट तुलाच आहे.
अशी निश्चित सांगितलं.
निश्चित सांगितलं. मी बायोडाटा पण देऊन आलो आणि माझ्या कामाचा अहवाल पाहून ती आवक झाली.
आपल्या पंचायत समितीला आपल्यासोबत कोण असणार आहे?
पक्ष देईल त्याच्या संघ सोबत राहू आपण. पक्ष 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 माझ्यापेक्षा जास्त पक्ष अभ्यास होईल. जे पंचायत समितीला उमेदवार देतील त्यांच्यासोबत आम्ही त्यांना त्यांना पण निवडून मी तर निवडून येणारच 100%, पण त्यांना पण निवडून आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार आहे मी.
आपल्यासोबत होते कृष्णा भाऊ लोहकरे. यांची जी आजपर्यंत जे पदावर नसताना देखील यांनी जे काम केलं त्याविषयी त्यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली व त्यांची काम करण्याची इच्छा आहे हे त्यांनी दाखवून दिलं. आज श्री संत सावता माळी मंदिरात मी दर्शनासाठी आलेलो असताना तेही दर्शन घेत होते. त्या दर्शनानिमित्त आमची दोघांची भेट झाली व आपली जी प्रतिक्रिया आहे ती हिंदवी न्यूजच्या माध्यमातून आपण पाहतच आहात. मी अक्षय डोले.